आंतरराष्ट्रीय योग दिन गांधीनाथा रंगाजी इंग्लिश मीडियम स्कूल येथे उत्साही वातावरणात साजरा. शहरातील गांधीनाथा रंगाजी इंग्लिश मीडियम स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून योगा शिक्षिका गायत्री हजारे तसेच पंढरपूर येथील योगा शिक्षिका नालंदा शिंदे उपस्थित होते. विद्यार्थ्यांना योग म्हणजे काय, सूर्यनमस्कार, ध्यानधारणा तसेच मनुष्याच्या जीवनातील दिनचर्या याबद्दल थोडक्यात माहिती देण्यात आली.
खरं तर वेळ न घालवता मी विषयाला सुरुवात करते. इथे थोडीशी सुजाण मुलं पण दिसत आहेत मला, त्यामुळं मी त्यांना समजेल असंच बोलेन. खरं तर योग म्हणजे ना, आपण असं म्हणतो की आसन, प्राणायाम वगैरे याला असं आपण योगा असं म्हणतो, पण योगा एवढाच नाही आहे. योगाची 8 अंग आहेत. यम, नियम, आसन, प्राणायाम, ध्यान, धारणा, ध्यान, समाधी अशी 8 अंग आहेत. ध्यान आणि समाधी, धारणा वगैरे हे सोडलं तर.
यावेळी कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापिका ज्योती दुर्गे, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक संजीव संसारे, शिक्षक अमोल कांबळे व शाळेतील शिक्षक वर्ग तसेच गांधीनाथा रंगाजी कॉमर्स अँड सायन्स विभागाचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. यावेळी गांधीनाथा रंगाजी दिगंबर जैन जनमंगल प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष संजयभाई गांधी यांनी सर्वांना योग दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.